नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आणि आपण सर्व रुटीनचे कामं सोडून या ठिकाणी काय आला आहात, तर आपल्याला या ठिकाणी या घनसावंगी मतदारसंघामध्ये आपले महायुतीचे लाडके नेते हिकमतदादा उढाण यांना निवडून आणायचं आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर 20 तारखेला या ठिकाणी 1 नंबरचं बटन, या ठिकाणी धनुष्यबाणाचं बटन दाबून हिकमत दादा यांना विधान भवनात आपल्याला पाठवायचंय. मला तुम्हाला सांगत असताना महत्वाचं सांगायचंय की दादांना आपल्याला काय या ठिकाणी निवडून द्यायचंय, तर महायुतीमध्ये या ठिकाणी बऱ्याचशा कल्याणकारी योजना या महायुतीच्या सरकारमध्ये झालेल्या आहेत. त्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना, अशा वेगवेगळ्या विविध कल्याणकारी योजना या महायुतीच्या सरकारमध्ये झालेल्या आहेत. अंमलबजावणी नाही. आपण बघतोय रोजच्या पेपरमध्ये येतात महाविकास आघाडीचे नवीन काहीतरी वेगवेगळ्या योजना, ह्या फसव्या घोषणा आहेत. याच्यावर तुम्ही काही आता या ठिकाणी त्यांच्या भूलथापाला बळी पडू नका. महायुतीच्या सरकारनं या ठिकाणी महिलांना 1,500 रुपये खात्यावर जमा केलेले आहे आणि म्हणून या ठिकाणी महायुतीच्या सरकारमध्ये दादांना या ठिकाणी शिंदे साहेबांनी धनुष्यबाणाची निशाणी दिलेली आहे आणि दादा फक्त या ठिकाणी फक्त आमदारच होणार नाही, तर या महायुती सरकारमध्ये ते मंत्री होणार आहेत. म्हणून दादाला या ठिकाणी तुम्हाला प्रचंड मताने निवडून द्यायचं. दादा एक प्रचंड बुद्धिमान, प्रशासनात अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. दादांचं जर या ठिकाणी वर्णन करायचं आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं वर्णन करायचं झालं तर मला वाटतं वेळ कमी पडेल. म्हणून या ठिकाणी आता तुम्ही खूप वेळेस मतदान केलं, थकला असताल, आता थोडं बदला. मला तुम्हाला विनंती करायची, तुम्ही थकला असताल, आता टोपेंना या ठिकाणी बटन दाबून दाबून थकला असताल, आता तुम्हाला परिवर्तन करायचंय आणि ते परिवर्तन म्हणजे आता येणाऱ्या 20 तारखेला 1 नंबरचं बटन दाबून या ठिकाणी धनुष्य बाणाचं बटन दाबून या ठिकाणी हिकमतदादा उढाण यांना प्रचंड मताने निवडून द्यायचे. आपण द्याल अशी विनंती करतो आणि सर्वांना विनंती करतो, प्रत्येकाने आता जा आणि आपल्या पाहुण्या रावळ्याला सांगा की आता या ठिकाणी दादा आमदारच नाही तर आपल्याला मंत्री करायचे आणि म्हणून त्यांना निवडून द्या. या ठिकाणी आपण द्याल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.